नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना निर्मिती संबंधीच्या कार्याचा आरंभ तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून केला होता. त्याचबरोबर ते स्वतंत्र भारताचे पहिले विधिमंत्री असल्यामुळे त्या खात्यामध्येही ते कार्यशील असत. दिल्लीतील कायदेमंडळाच्या सभागृहात सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सकाळी अकरा वाजता घटना समितीची स्वतंत्र काळातील पहिली बैठक झाली. बैठकीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्या बैठकीत प्रथम स्पीकर म्हणून जी व्ही मावळंकर यांची निवड झाली होती. त्या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विधिमंत्री या नात्याने प्रोव्हिन्शियल इन्सॉल्व्हन्सी ॲक्ट एकोणीसशे वीस या काही दुरुस्त करणारे बिल आणि हिंदू कोड बिल घटनासभेत आणण्याची परवानगी मागितली आणि त्यांना ती दोन्ही बिले घटनासभेत आणण्याची परवानगी देण्यात आली. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सहकाऱ्यांची मदत मिळेल तशी साथ घेत घटनेचा मसुदा योग्य वेळेत लिहून तयार केला आणि तो मसुदा त्यांनी घटना समिती अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सादर केला. मसुदा रूपातील ती घटना स्वतंत्र भारताच्या लोकांचे मत अजमावण्याच्या उद्देशाने देशासमोर ठेवण्यात आली. या मसुदा रूपातील घटनेत अठरा भाग, तीनशे पंधरा कलम आणि नऊ परिशिष्ट होती. घटना समितीत झालेल्या चर्चेनंतर घटनेचा मसुदा प्रसिद्ध करण्यात आला. त्यात तीनशे पाच कलम आणि सहा परिशिष्ट होती. त्या सर्वावर पुढील काळात चर्चा होत राहिली. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून जवळजवळ आठ महिने मसुदारूपी घटना लोकांची मते जाणून घेण्यासाठी खुली ठेवली होती. त्यानंतर चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीपासून घटना समितीच्या बैठकांना सुरुवात झाली आणि चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बैठकीत घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी जाहीर केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज घटना समितीपुढे घटनेचा मसुदा सादर करतील. घटना समितीचे सभासद दोन दिवस मसुदारूपी घटनेवर आपापले विचार व्यक्त करतील आणि दुरुस्त्याही सुचवतील. त्यानंतर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विचारविनिमय करण्यासाठी घटनेचा मसुदा घटना समितीपुढे सादर करण्याची सूचना केली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या सूचनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सादर केला आणि तो घटनेचा मसुदा घटना समितीने विचारात घ्यावा अशी सूचना केली आणि लगेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदारूपी घटनेवर विवेचनात्मक असे विस्तृत असे भाषण केले. त्यांच्या त्या भाषणात काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या विस्तृत भाषणात मसुदारूपी घटनेची अनेक वैशिष्ट्ये सांगितली. आपल्या भाषणाचा समारोप करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की नवीन घटनेच्या अंमलाखाली जर काही चुकीचे घडू लागले तर आमच्याजवळ वाईट घटना आहे म्हणून असे चुकीचे घडत आहे असे मानू नये. या उलट माणूस वाईट आहे म्हणून चुकीचे घडत आहे असे समजावे. चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणामधून मसुदारूपी घटनेच्या देशहिताची, राज्यहिताची आणि जनहिताची जी वैशिष्ट्ये सांगितली ते एकूण प्रभावी झालेल्या घटना समितीच्या काही सभासदांनी पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बैठकीत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रशंसा करणारी अनेक मतं व्यक्त केली. त्यामध्येच टी टी कृष्णमाचारी यांनी जी वस्तुस्थिती सांगितली त्यावरून हे सिद्ध झाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच स्वतंत्र व सार्वभौम भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. कारण त्यांच्या सहा सहकार्यापैकी एकाने राजीनामा दिला आणि त्याच्या जागी दुसऱ्याची नियुक्ती करण्यात आल्याने त्यांच्या सहकार्याची संख्या पुन्हा सहा झाली होती. पण त्या सहा सहकार्यापैकी एकाचा मृत्यू झाला आणि त्याची जागा रिकामी झाली, ती भरली गेली नाही. पाचच सहकारी सभासद राहिले. त्या पाच सहकार्यापैकी एक जण अमेरिकेत राहू लागला, त्याची जागा ही रिकामीच राहिली. शिल्लक राहिलेल्या चार सहकार्यापैकी एक राज्याच्या कारभारात गुंतून राहिला, तीही जागा रिकामीच राहिली. उरलेल्या तीन सहकार्यापैकी एक किंवा दोन सभासद दिल्लीपासून दूर राहत होते आणि ते सतत आजारपणामुळे मसुदा समितीच्या घटना तयार करण्याच्या कामकाजात सहभागी होऊ शकत नव्हते. शेवटी मसुदारूपी घटना तयार करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सांभाळावी लागली. टी टी कृष्णमाचारी म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे कर्तव्य निसंशय स्तुत्य रीतीने साध्य केले आहे, म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानणे योग्य आहे. असे बोलून कृष्णमाचारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचे शिल्पकार सिद्ध केले आहे. म्हणूनच निसंशयपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणणे सार्थक व सन्माननीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय घटनेचे सर्वश्रेष्ठ शिल्पकार म्हणून देशाची फार मोठी सेवा केली आहे. ते थोर देशभक्त होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र व सार्वभौम भारत राष्ट्राचा राज्यकारभार लवकरात लवकर राज्यघटनेनुसार सुरू व्हावा या उद्देशाने तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस या सहा महिन्याच्या कालावधीतच अविरत परिश्रम घेऊन मसुदारूपी घटना सुस्वरूपात तयार केली.
स्वतंत्र आणि सार्वभौम भारत राष्ट्राच्या लिखित स्वरूपातल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीच्या बैठकीत जे उद्बोधक व स्मरणीय भाषण केले ते त्यांच्या थोर देशभक्तीचे आणि अपार राष्ट्रप्रेमाचे आनंददायक प्रतीक होते. आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या स्वतंत्र भारताच्या स्वातंत्र्याच्या संरक्षणाविषयी, लोकशाही प्रधान राज्यघटनेच्या सुरक्षिततेविषयी आणि राजकीय लोकशाहीच्या जोडीला स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या जीवनमूल्यावर आधारित सामाजिक लोकशाहीला अत्यंत महत्त्वाचे स्थान देण्याविषयी जे बहुमोल अनमोल विचार व्यक्त केले आहेत ते नित्य मार्गदर्शक व सदा स्मरणीय आहेत. आपल्या रक्ताच्या अखेरच्या थेंबासह आपण आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्याचा निश्चय केला पाहिजे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आपल्या भारत राष्ट्राच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यास सतत प्रेरणा देणारा आहे. कारण स्वातंत्र्याचे रक्षण करण्यात आपल्या राष्ट्राचे म्हणजेच आपल्या सर्वांचे हित आहे. आपले स्वातंत्र्य सुरक्षित राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्य मिळाल्यामुळे आपल्यावर म्हणजेच भारतीयावर ज्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पडल्या आहेत त्या कर्तव्यबुद्धीने सांभाळल्या जाव्यात असे जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुचवले आहे ते सुद्धा राष्ट्रहिताचेच आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण राष्ट्रहितासाठीच सदैव स्मरणात ठेवावे असेच आहे. आपल्या राष्ट्रप्रेमी स्वभावामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ऐक्य, संघटन, समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य अतिशय प्रिय होते. म्हणूनच त्यांनी स्वतंत्र भारताला कसलाही धोका होऊ नये अशी खबरदारी घेण्यास सुचवली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीच्या बैठकीत घटना समिती अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे भाषण झाले. त्यांनी मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्याविषयी गौरव उद्गार काढले. स्वतंत्र भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी जी मसुदा समिती नियुक्त करण्यात आली तिचे सभासद आणि अध्यक्ष म्हणून आंबेडकर यांची निवड करण्याचा घटना समितीचा निर्णय अगदी अचूक निर्णय होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उत्कृष्ट राज्यघटनेची निर्मिती करून जो निर्णय सार्थक सिद्ध केला आहे असे बोलून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव केला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या सूचनेनुसार घटना समितीने टाळ्याचा कडकडाट करून राज्यघटनेला मान्यता दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राज्यघटना निर्मितीचे कार्य पूर्ण झाले. त्यामुळेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे श्रेष्ठ शिल्पकार आणि जगातील एक महान घटनाकार सिद्ध झाले. मित्र, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्र बांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. म्हणूनच एक लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय, जय संविधान.